ऑल स्पायसेस, सगळ्या प्रकारचा मसाला या पानामध्ये आहे.
बर,
एक पान टाकलं की तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मसाल्याचा वास येतो, फील येतो तसं.
वास येतोय. बर बर, त्याचं आता आपल्याला चहा पिऊन बघूया, म्हणजे ते काढा टाईपमध्ये येतो.
हा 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 ब्लॉसम
नुसता ब्लॉसम बिसम काय म्हणायचं नाही, कराय तेच बोलायचं. साखर झाल्या बरी.
आहे ना? हा हा ही कांगणी व्हरायटी कांगुन्या बरोबर बुडून खायचे काय हे सगळं 2000च्या प्लस, 2000 प्लस.
हे ह्याचं पण हा खायचं ते सुद्धा आता अंदाजे किती व्हरायटी असतील शिवाजी? 2000 प्लस व्हरायटी असतील.
हो, सगळ्या प्रकार.
म्हणजे कशाच्या, फुलांच्या का काय?
Kolhapur आतनं 4 किलोमीटर आहे.
हा
Kolhapur मार्गे आलात तर 55 किलोमीटर, Karad मार्गे आलात तर 60 किलोमीटर, शिराळा मार्गे 45-50 किलोमीटर
हा बरं. आणि मलकापूर 45-50 किलोमीटर. आणि आता मलकापूर क्रॉस केलं की म्हणजे वातावरण आहे ते टेम्परेचर मेंटेन.
लागणारे वातावरण. आता आत गेल्यावर आणि बाहेर आल्यावर तुला फील होतंय.
हो, तर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हे आता वापरलं जाते. म्हणजे इंडोरला त्या टेम्परेचरला ते व्हॅल्युएबल व्हावं झाड. दादा जाता जाता भेटले तर म्हटलं हे ब्लॉगमध्ये घ्यावं आज, कारण की यांनी साथी घेतल्या पर आले एक टनाला, म्हणून दादांना पुढं थांबवलं. तर त्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेतला आपण, तो इन्स्टाला टाकणार आहे. अशोक लेलँड असो, टाटा असो, जे चांगला आहे त्याचं कौतुक करणारच, आणि जर प्रॉब्लेम असेल तोही सांगणारच. कॉल केला, म्हटलं ठीक आहे, रेडियम लावायचं आहे, मी तिथे येतो. गाडी आपण इकडे पार्किंगमध्येच लावलेली आहे. तर डोअर टू डोअर सर्व्हिस आहे, एक नंबर. सुप्रभात मित्रांनो, आज मुक्काम आपण केलेला आहे मलकापूरच्या गावाजवळ. कुठलं गाव?
भोसलेवाडी, भोसलेवाडी.
हा, भोसलेवाडी. आमचे मित्र आहेत. तर आता चहा बनवायचं चाललंय. ते कसलं पान आहे?
ऑल स्पायसेस, सगळ्या प्रकारचा मसाला या पानामध्ये आहे.
बर,
एक पान टाकलं की तुम्हाला सगळ्या प्रकारच्या मसाल्याचा वास येतो, फील येतो ते सगळं.
वास येतोय. बर बर, त्याचं आता आपल्याला बनवायचा आहे काढा, कारण चहा बनवत होता, चहा तर बंद केलाय आपण. मग ते म्हटलं की युनिक गोष्ट तुला दाखवतो. ते मसाल्याचं पान आहे, कसं टेस्ट लागतं बघूया. ते बनवायचं चाललंय, नुसतं डायरेक्ट चुरडायचं आणि टाकायचं आहे.
डायरेक्ट टाकायचं साखर, दालचिनी,
बर, दालचिनी आणि उकळायचं.
गॅस उकळायचं.
आज इथला दिवस जाणार आहे. नवीन गाडी घेऊन आलेलो होतो, त्यामुळं त्याला पण भेटायचं होतं, बऱ्याच दिवस झालं, आणि थोडंसं कामाबद्दल पण बोलायचं होतं. मग बोलायचं, पुढचं काय कामाचं काय नियोजन आहे सांगतो, आणि मग आपण इथून निघायचं. हे गावाकडचं बघा वातावरण कसं आहे, एक नंबर आहे.
बाहेरचं पण घेते.
इकडं म्हशी गोठा, इथं पावसाचं वातावरण झालंय बघा. वातावरण कसं आहे, एक नंबर वातावरण झालंय, जबरदस्त. हा हायवे आहे, हा जो आपला आंबा घाटाकडे जातो ना तो हायवे. हायवेचं काम चालू आहे. इकडे पाठीमाग साईडला शेत पण आहे. जुनी कौलारू घरं कसे आहेत.
छान असं वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे. आज काय काय प्लॅन करणार आहे आपण, बॉडी कुठं बनवायची आहे, काय आहे त्याच्याविषयी पण बोलायचं आहे आपल्याला. तर ठीक आहे, चहाचा स्वाद घेऊया, मसाले चहाचा, आणि सुरुवात करूया. चहा पिऊन बघूया, म्हणजे ते काढा टाईपमध्ये येते.
हा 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 ब्लॉसम
नुसता ब्लॉसम बिसम काय म्हणायचं नाही, कराय तेच बोलायचं. साखर झाल्या बरी,
आहे ना? हा हा.
जरा थोडं पत्ती कमी पडली. पत्ती मला वाळवून टाकतात का काय ती ते टाकलेली ती?
मग ते म्हणजे हा, ती ताजी आणली ना आपण नवीन, म्हणजे झाडाचं पान काढून आणलं आपण.
हां, वाळवून पण टाकू शकतो काय? हे माझा वर्ग मित्र आहे, तो आता इथं शैलेश नर्सरीमध्ये असतो. इथून कोकरूडपासून साधारणतः 20 किलोमीटर पडलं. मग म्हणलं ठीक आहे, परत एकदा योगा होईलच यायचा. आणि पहिल्यांदा नव्याचा 9 दिवस असते, त्या त्या पद्धतीने म्हटलं गाडी घेऊन आलो, म्हणलं होऊन जाईल एक दिवस. मित्राचं हे घर आहे आणि किल्ले राजगड.
किल्ले राजगड.
हे गावाकडचं वातावरण एक नंबरच असतं. तर आता जायचं शेतात कोथिंबीर काढायला. हे वरच्या साईडला बाग बगीचा, हे गाडी इथं आहे बघा आपली इंट्रा, हापूस आंबा
हापूस आंबा आहे, आंबा लागले.
इकडे शेतात पाडायला लागले का रे?
नाही अजून, अजून एक महिना होता.
म्हणा आहे ना, हापूसच झाड आहे ना.
हो, कळेल किती आता व्हिडिओ.
हे आता मला काय झूम क्वालिटी जरा कमी आहे आपल्या मोबाईलला, त्यामुळं
हे आपलं वरपर्यंत आहे.
वर आहे का एरिया नंबर.
गुरांचं खाद्य.
हां हा, ती ना मला अजून एक विचारायचं होतं शिवा, तुम्ही विचारत होता.
पावसाचं.
हो, इकडे जे वातावरण असं आहे,
Kolhapur रत्नागिरी
Kolhapur रत्नागिरीचा हायवे आहे का? हे हायवेचं बघा काम चालू आहे, Kolhapur Ratnagiri GD travels.
हायवेचं काम चालू आहे.
आमच्याकडे MK आणि GD दोन चालत होते ना या भागातल्या पहिल्या.
पहिला
नंबर ही कमान. कुठलं गावाचं नाव मी विसरलो.
भोसलेवाडी
भोसलेवाडी. भोसलेवाडी. बरेच दिवस झाले याच्याकडे यायचं यायचं असा प्लॅन होता, योग नव्हता. मग ठीक आहे म्हणलं, आता गाडी घेतली तर त्याला पण दर्शन झालं त्या पद्धतीनं. कमान.
पॉईंट.
हा, तो वरती, ते वरती काय आहे त्यांचं रे?
हे
काय बंगला आहे काय?
बंगला आहे महाबळ, महाबळ म्हणून आहे Sangli चे, त्यांनी फार्म हाऊस बांधला.
बर बर बर. फार्म हाऊस आहे बघा तिकडे. तर आपली झूम क्वालिटी कमी असल्यामुळे तुम्हाला झूम करून काय दाखवता येणार नाही. गाड्या कशा येतात बघा, खतरनाक. महिंद्रा पिकअप.
हे खाली नाही देऊ.
हा
ही आणि हा आपला प्लॉट.
कधीच मग काय मोटर चालू केलेलं आहे काय?
होय, हा आपला प्लॉट आहे.
हे काय लावले?
हे गवारी आहे आणि इथे कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत. हे गवारी चालू आहे दुसरी.
ही गवारीच आहे काय? वातावरणात बदल झाला, जरा छी छी व्हायला लागलं.
कोथिंबीर सातवारी निघणार आहे विकायला.
कोथिंबीर, कोथिंबीर नंतर लांबडी होईल तसं फुलं जाते ती का?
आता विक्रीला तयार झाली ही मिरच्या. मिरच्या एक 2 दिवसात तयार होणार विक्रीसाठी.
बर.
हो, हे आहे कोबी.
कोबी थोडं थोडंच लावलेलं आहे का कोबी?
हो, काय नसतं.
मोत्या आहे मोत्या.
रात्रीला का मला ओळखतो ना का मित्राच्या
विठ्ठल भक्त वाडी, भोसलेवाडी महा निळे निळे
Karad चा मित्र आहे, ते काल गेलेले ह्याला मलकापूरला.
कोथिंबीर आणल्या, त्याच्या पेंड्या करायच्या आणि हे विक्रीला जाणार. विक्रीला कुठे? इथंच.
मित्र आहे.
हे केळीचं सोल आहे, त्यांनी बांधायच्या. किती दादाच्या पेंड्या बनवणार?
10 रुपये अंदाजे.
बर, अंदाजे. पण मलकापूर क्रॉस केलं का नाही की, मलकापूर क्रॉस केला का नाही आपण की सरळ पुढं आल्यानंतर साधारणतः 3 किलोमीटरवरती हा CNG pump आहे बघा. झालं तर काम निपटून मग निघून जायचं. त्या कामामुळेच भेटायला आलेलो होतो आपण, कारण की परत मग इकडे येता आलं नसतं. गावापासून 20 किलोमीटर आहे. आपल्या ते मित्राला पण भेटायचं होतं, एक दुसरं एक काम पण आहे, ते काम करून मग निघून जायचं. काय होणार, मी परत एवढ्या कामासाठी एवढ्या लांब येणं होणार नाही. तुझी नर्सरी पण मला बघून जायचं होतं. त्या झाडाविषयी जरा माहिती घ्यायची होती, काय काम आहे. चला मग नर्सरीत जाणारच आहे, तिथलं काय थोडं बहुत तुम्हाला झाडं वगैरे दाखवतो. बाई एकदम हसायला लागले, एकदम व्हिडिओ बनवायला लागल्या. पंपापासून आत आलो आपण shailesh nursery.
Welcome to Shailesh nursery. दिसत असेल बघा,
शनिवार रविवार.
फक्त हा जास्वंद डिपार्टमेंट आहे सगळं. आपण आलो शैलेश नर्सरीमध्ये, तर जास्वंदाचे सगळे प्रकार आहेत. तर किती प्रकार असतील शिवाजी?
हे 5-6 प्रकार.
6-6 प्रकार आहेत. आणि झाडांना बघितल्यावर एवढं सुंदर वाटतंय, हे बोलायचं कामच नाही. प्रत्येक एकदम जबरदस्त पद्धत. आपण पण आलोय तर एक दोन झाडं एक युनिक घेऊन जाऊया आलोय तर. आपल्याकडं पण कुंड्या आहेतच. ते हे एक नाही हो मला वाटतं शिवाजी, अबोली अबोली.
हे बघ की
हां, ते तर नेऊ आपल्याला, छोटी आली तरी चालेल. अबोली न्यावं म्हणतो, अबोली एखादं न्यावं.
घे की चालते.
आणि दुसरं कुठलं वेगळं असं काय तर नेऊ. हे मला वाटतं हे जो पिंक कलरमध्ये आहे की नाही, तो एक न्यावा जास्वंद. बस.
कलर बघ तुला पाहिजे दुसरा कुठलं पाहिजे. हा बघ, हा वेगळा
कुठला पिवळा म्हणतो तो का? हा हा का जास्वंद. हे कलममध्ये आहेत का हे ओरिजिनल जास्वंद आहेत?
कलम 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 ग्राफ्टेड आहे सगळी.
कलममधले आहेत का? हे घेऊ आपण. मग मला असं वाटत होतं हे पण हे काय नॉर्मल आहे का?
हे नॉर्मल कुठेही भेटते.
कुठे भेटते का?
वेगळं तुला कुठला आवडेल ते घे.
आवडायचं नाही आपल्याला, युनिक असं एखाद्याने विचारलं तर परत आणून देता यावं ना.
हा आता हे बघ, हे युनिक वाटते ते वेगळं झालं.
हे घ्यावं आपलं.
ठेवून दे एकच आणि कसलं पाहिजे तुला?
आणि हे एक सगळं सिजनल आहे का?
4 महिनेच फुलं असते,
नंतर आता पावसाळ्यात परत नाही.
परत जाते त्याला नुसतं.
हे काय चाफा आहे काय?
हे हेलिकॉनी कर्दळ असते ना आपली, त्या टाईपमध्ये
कर्दळ कर्दळ. हे पण कलमेड आहे, ओरिजिनल नाही.
कलम हे जास्त वाढत नाही, असंच राहते.
हां
बोगनवेल कागदी फुलं म्हणतो आपण.
हां हां. हे पण मी लावले, पण माझ्याकडे ती लय काट पकडते त्याला.
अशी बंगल्याच्या पुढं फॉक्सिल वगैरे लावू शकतो.
हां हां हां. ह्याचा ह्याच्यात रॅकमध्ये लावायला का?
बाहेरचं सगळं प्लांट आहे, सगळं बाहेर लावू शकतो.
इकडं आता किती एकरमध्ये आहे पाठीमागं?
आउटडोअर 40 एकर आहे सगळं, 40.
किती? 40.
हो,
40 एकरामध्ये हा प्लांट आहे एकदम. प्लांटेशन प्लांट म्हणजे इंडस्ट्री प्लांट झाल्या का झाला.
आउटडोअर सगळे, आउटडोअरचे सगळे प्लांट आहे.
आउटडोअरचे सगळे,
इंडोअरचं सेक्शन वेगळं आहे.
इंडोअरचा सेक्शन वेगळाच आहे.
सगळे तुम्हाला बाहेर लावायसाठी नाही, गुलाबाचं ते इंडोर तिकडे ठेवलं सगळे.
हे सगळं गुलाब आहे कुठलं आहे काय? हे गुलाब बिलाब इंडोर, हे सगळं आउटडोअर आहे.
हे सगळं बाहेर आउटडोअर, तुम्ही बंगल्याच्या बाहेर कुठेही लावा.
हे आउटडोअर सेक्शन आहे बघा, पूर्ण आउटडोअर हा सेक्शन.
पूर्ण आउटडोअर आहे. हे काय म्हणतात, कनेरी, कनेरी म्हणतो ना, कनेरीचे हे प्रकार.
कनेरी डॉर्फ व्हरायटी, उंच वाढत नाही, अशीच राहणार.
उंच वाढत नाही, हे असं शॉर्टमध्ये राहणार का?
हा, होय
म्हणजे ह्यातला प्रकार आहे का हा?
होय. हे मधमाशांना आकर्षित करायला, ह्याला लय मधमाशा असतात.
बर बर.
आता आहेत बघ
हां हां हां.
मधमाशा आहेत त्याला.
मधमाशा आहेत का? हे मधमाशांना आकर्षित करणारं झाड काय म्हणायचं याला?
म्हणजे आकर्षित होतात ह्या झाडाला. ह्याला टॅचेस टर्पेटा.
टॅचेस टर्पिटा. अरे बापरे, छान.
ही कांगणी, ही डॉर्फ व्हरायटी.
हे ह्याचं पण हा
कांगुने आपण वरबडून खायचे काळे का हे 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 आउटडोअर.
खायचं ते सुद्धा आता मांडलेलं आहे. शी आता कसं आमच्या गावाकडे कांगुण्यामध्ये भेटायचं, काळा आम्ही खायचं ह्याच्यावरचं. बघा हे सुद्धा आता विक्रीला आहे.
होय
खूप छान फुलं दिसतात करायची, जबरदस्त.
होय होय. कंपाऊंडसाठी लावतात झाडं.
कंपाऊंड जरा हलकंसं काटा असते त्याला.
हे 2 सगळं हे 2000च्या प्लस, 2000 प्लस.
तरी एका अंदाजे किती व्हरायटी असतील शिवाजी? 2000 प्लस व्हरायटी असतील.
हो, सगळ्या प्रकार फळ झाडं, जंगली झाडं, शोभेची झाडं, आउटडोअर, इनडोअर, सगळ्या प्रकारची झाडं मिळतात.
म्हणजे कशाच्या, फुलांच्या का काय? हां हां. बर बर. आणि इकडे यायचं म्हटलं तर कसं यावं लागणार? मलकापुरातनं किती लांब आहे?
तर तुम्ही मलकापुरातनं 4 किलोमीटर आहे, Kolhapur मार्गे आलात तर 55 किलोमीटर, Karad मार्गे आलात तर 60 किलोमीटर आहे, शिराळा मार्गे 45-50 किलोमीटर.
हां हां. बरं. आणि मलकापूर 45-50 किलोमीटर. आणि आता मलकापूर क्रॉस केलं की किती साधारणतः 2.5-3 किलोमीटर असेल.
होय, तेवढं आहे मलकापुरात शेजारी HP pump.
हां, 2.5-3 किलो. ते पेट्रोल पंपाच्या शेजारी HP pump. हां, तो HP pump सांगितला CNGचा तुम्हाला, त्याच्या शेजारी जस्ट एक रोड आहे, त्यालाच घासून क्रॉस केलं की तुम्ही शैलेश नर्सरीमध्ये येता. म्हणजे तुमचं कितीही मोठं प्लॅन असू दे, बगीचा बनवायचं किंवा काय कशाही पद्धतीचं, तर भरपूर ऑल ओव्हर महाराष्ट्रांचा माल जातो. प्लांटचा वेगळा सेक्शन आहे, वेगळ्या पद्धतीने हाताळलं जातं.
तुळशी सगळी आहे.
शोची झाडं सगळी इंडोर प्लांट पूर्ण.
हे आपण तयार इथं करून आता
आणि ह्यात काय आहे ह्याच्यात? हे अशा पद्धतीने आत बनवलं जातं आहे बघा.
कोण लताबाई लागणारे वातावरण आता आत गेल्यावर बघ आणि बाहेर आल्यावर तुला फील होतंय.
वातावरण आहे ते टेम्परेचर मेंटेन, हो, तर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हे आता वापरलं जाते. म्हणजे इंडोअरला त्या टेम्परेचरला ते व्हॅल्युएबल व्हावं झाड अशा पद्धतीचं. म्हणजे आत बरं रूम टेम्परेचर आहे, वातावरण म्हणजे जाणवते.
त्याला लागणारं वातावरण निर्माण. हा, बाहेर आलास की तुला जाणवलं आत कसं आहे बाहेर.
हां, तर ते वातावरण तयार करायचं म्हणजे ते इंडोअरला कपॅबल होते. बरोबर. आता आपण काय जास्त वेळ नाही घेणार, थोडंसंच तुम्हाला फिरवून दाखवणार, कारण खूप मोठा ब्लॉग होत जातो. तर तुम्हाला ॲड्रेस वगैरे ते सगळं सांगितलेलंच आहे. तुम्हाला कधी व्हिजिट द्यायची असेल तर या, शिवाजी पाटील म्हणून आहेत मॅनेजर साहेब, तर ते भेटतील आणि तुम्हाला सगळी माहिती देतील. आणि ऑनलाईन पण आहे ना आपलं ऑर्डरचं? हां,
यूट्यूबला चॅनल आहे आपलं, इंस्टाला आहे.
यूट्यूबला इन्स्टालाही चॅनल आहे, काय अडचण नाही त्यांचंही, तुम्ही ऑनलाईनही बघू शकताय.
वेल आहे. ते झाडावर चढवून आपण हे करतो.
काळी मिरीचा वेल,
ही लवंग आपण खातो
झाडावर लवंग, हे लवंगचं आहे बघा रोप.
आणि हा ऑलपायसेस येतो, त्या सकाळी आपण बघितलं.
ऑल स्पायसेस नाव भारी आहे. हो का, सकाळी आपण जे चहा पिला ना तो हा बघा ऑल स्पायसेसचं झाड आहे.
तुम्ही साखर करून असं हे करून वास घ्यायचा पानाचा.
हेच आहे ना, हेच आहे ना पत्ता.
हो, कट करून वास घे.
एकदम मसाल्याचा जबरदस्त वास येतो, मिक्स मसाला एक नंबर.
सगळं फ्लेवर, सगळं एकदम कडक.
म्हणजे लवंग आणि दालचिनी असा मिक्स वास आहे ना, तसं वास येतो. कमळाची रोपं, हे पण रोपच असणार ना, हे म्हणजे कंद असते ते, कंद डायरेक्ट देणार.
होय, कंद असतात त्याचे, कंद काढून फुलाच आहे की ते.
हां, कमाल, जबरदस्तच काम आहे. इंडोर प्लांट सगळे. मगाशी तो एक सेक्शन दाखवला आणि हा एक सेक्शन तयार आहेत का, ती तयार होते ती.
हे तयार झाड विक्रीसाठी, विक्रीला. हो,
मगाशीचा जो सेक्शनचा टाकला तो म्हणजे बनवून त्याला थोडंसं प्रोसेस केल्यानंतर मग हे इंडोरचे बाहेर येतात विक्रीसाठी. हे सगळं विक्री सेक्शन आहे.
विक्री सेक्शन आहे सगळं.
आणि कोणतं झाड कितीला आहे, काय आहे, हे असं आत्ता सांगता येणार नाही. तुम्ही डायरेक्ट त्यांची साईट आहे, यूट्यूब चॅनल आहे, shailesh nursery Malkapur जरी टाकलं गुगलला तरी सगळं तुम्हाला दिसून जाईल, लोकेशन वगैरे सगळं सगळं तुम्ही डायरेक्ट चौकशी करू शकताय.
येत
ज्याला जास्त क्वांटिटी घ्यायची आहे त्यांना मेल सपोर्ट पण आहे. मेल तुम्हाला कुठली कोणती झाडं आहेत लिस्ट भेटेल आणि तुम्ही ऑर्डर करून त्यांच्या मेलने ऑर्डर पण घेऊ शकता. हे सगळे इंडोरच आहेत ना.
सगळे इंडोर, हा सेक्शन सगळा इंडोर.
ट्री फर्न ही कॉस्टली जाते काय? 700.
याला स्नेक प्लांट म्हणतात.
हां हां,
स्नेक प्लांट म्हणजे इंडोरसाठी एक अशी भावना आहे की बाबा हे घरात लावल्यानंतर भरभराट वगैरे होते.
बरं बरं बरं. का बोलतो,
हे लोकांची भावना आहे.
पण माझ्या घरी आहे, मोठं आलं आहे, भरपूर आले मोठं.
हा स्नेक प्लांट हे आणि मनी प्लांट एक येतं. हा मनी प्लांट,
हां, मनी प्लांट. हां,
त्याचं नावच मनी प्लांट आहे.
मनी प्लांट बरोबर. क्वालिटी म्हणजे क्वालिटीच आहे एकदम. मी खूप खूप वर्षापूर्वी येऊन गेलेलो होतो, पण आत्ता तर आणि निसर्गात तर एक नंबर भारी वाटते.
येतंय का पाणी?
आपला प्रयत्न चालू आहे की निसर्गाचं पहिलं भाडं मारायचं.
होय होय, प्रेशर कमी आहे म्हणजे.
तर बघूया आता काय त्यांची काय ऑर्डर निघाली तर मग आपल्या गाडीतनं घेऊन जायचं आहे आता. डेमो पीस आहेत, म्हणजे इथे कुंड्या वगैरे घ्यायचं असलं तर घेऊ शकता. तुम्हाला स्टॉकवरती 25% डिस्काउंटही आहे. म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्सच्या सगळ्या कुंड्या आहेत, म्हणजे हँगिंगच्या पण आहेत, छोट्या आहेत, मोठ्या आहेत, कलरफुल आहेत. आणि हे डेमो म्हणून त्यांनी बनवलेलं आहे की अशा पद्धतीनं आपण घरी लावल्यानंतर डेमो कसा दिसेल.
टेबल्स
हां, हे बघ, हे स्टोन्स आहेत, त्यांना डिझायनिंगला स्टोन्स वगैरे लागतात आणि त्याच्या रिलेटेड लागणारे औषधं इथं आल्यानंतर तुम्हाला माहिती मिळेलच. आपण एक छोटासा garden चं काय म्हणलं, हां हां, हे टूल्स पण आहेत garden चे, की बाबा तुम्हाला कटिंगचे लागणार असतील आंब्यासाठी का त्या पुढं ह्याच्यासाठी लावून हे करायला.
garden टूल्स वगैरे सगळे. टूल्स म्हणजे कैच्या, आंबा ज्याला आता लागणारा आंबा ज्याला आंबा.
तर कसं होते, ज्या ठिकाणी मोठं काम आहे किंवा काय लागणाऱ्या वस्तू आहेत त्या ब्रँडेडही असतात आणि तुम्हाला कुठली पाहिजे ती वस्तू मिळून जाते. तर तुम्ही इकडे आला तर ह्या वस्तूसुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. कोणाला कटिंगला कैचीस वगैरे पाहिजेत कटिंगसाठी. हे काय कसलं काय कोकोपीट?
हे कोकोपीट, हे नारळाचं
हां, कोकोपीट आहे का? हे कशासाठी खाली टाकायचं का कुंड्यात?
हे माती कमी वापरतो आपण, हे जास्त म्हणजे पाणी धरून ठेवतो जास्त, म्हणजे मातीमुळे कसं वेट होते त्याचा, त्यापेक्षा हे घातलं तर कमी वजन कमी होतं झाडाचं, लाईफ चांगली राहते, पाणी धरून ठेवते.
हां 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 हां, वजन कमी होतं. हां, पाणी धरून ठेवते. मग कॉस्टली असेल ना हे?
नाही
हे किती रुपयाला आहे
कळत रे, एक वेट कसे आहे?
50 रुपये.
हे का?
1 किलोचे 50, 5 किलोचं 200.
हां, 1 किलोचे 50 रुपये. मग कोंडीत डायरेक्ट हीच टाकायची का?
नाही, फोडायचं,
नाही नाही, भिजवायचं पहिलं,
हां हां
भिजवायचं आणि नंतर यूज करायचं.
नंतर यूज
तिथं आपण आत मीडिया बघितलं तर केलेलं ते ह्याचंच होतं.
हां हां, हे असं आहे का? चालतंय.
पित्तनाशक आहे हे सगळं गायीपासून
गाईपासून बनवलेले प्रोडक्ट आहे ना, गाईच्या शेणापासून म्हणा किंवा तुपापासून सुद्धा.
हां, सगळे सगळे शॅम्पू आता त्यांनी आपल्या
दंतमंजन हे हे तूप हे प्युअर, म्हणजे इथलं शैलेश नर्सरीचंच मॅन्युफॅक्चरिंग आहे थोडक्यात.
हे तूप आहे प्युअर तूप, इथं स्वतः बनवलं.
अतिशय क्वालिटी आहे.
हे अमृतधारा म्हणून आहे बघा, डोकं दुखायला लागलं, गुडघं दुखायला लागलं तर नुसतं रोलिंग करायचं.
तुला आता कुठं
हे बघा,
रोलिंग आहे
दुखतंय का सांग मला, तिथं लावा नुसतं.
जिथं दुखतंय का
कुठं दुखतंय तुला
असं आहे.
तुमच्याकडं दुखत असेल नुसतं रोल करायचं, असं रोल,
असं वाटतं कुठं इथं इथं इथं
बरोबर, इथे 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 लावा.
आणि फक्त जरा उन्हात. हां, आणि
लावा दे म्हणून त्याशिवाय काय होणार.
का रे <laughs> बस बस. तर हे डोकं वगैरे दुखत असलं किंवा काय असलं तर हे तुम्हाला दाखवतोय.
डोकं शांत राहते. काय ट्रेस आला, पैशाचा ट्रेस आला, काय झालं तर ते
<laughs>
सगळं
लावायचं, कमी येते लगेच.
काय ड्रेस
आणि 60 रुपयाला आहे, भरपूर टेकते.
60 रुपयाला आहे.
हे बघा, दातात नाही हे हिरड्या विरड्या सुजल्या असतील, दातातनं रक्त येत असलं काय तर हे आपलं दंत जसं पहिलं आपण राखोंडी लावत होतो का नाही, तशा पद्धतीने फक्त लावायचं हे बस.
एक नंबर. हां बरं बरं, हां हां हां, बरं बरं. हे किती रुपयाला आहे?
म्हणजे मिशेरी बिशेरी काय भानगड करायची नाही.
किती रुपयाला आहे?
30 रुपये,
हे कसं ह्याच्यापासून काय 30 रुपयाला आहे. हां,
साईड इफेक्ट काय
30 रुपयाला आहे.
आणि मोठ्यातलं जर घेतलं तर मग
नाही.
60 रुपयाला आहे.
मोठ्यातलं 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला ठीक आहे, म्हणजे योग्य पैसे.
बायकांना म्हणायचं मिशेरी सोडा आणि हेच लावा, ह्यानं काय तुम्हाला होणार तरी काय.
हे गोफिन काय आहे?
बायकांसाठी ग्रामीण आहे कुठलं
शैलेश देशी काय?
दंतमंजन ते ते
हे खाली खाली बॉटलमध्ये
हे हे आपलं साफ करायला
हे हे साफ करायला आपलं हे नाही का,
साफ करायला,
फरशी वगैरे
हां हे हां फ्लोअर क्लिनर, म्हणजे हे स्वच्छ करायचं.
म्हणजे गोमूत्रापासून बनवलेलं आहे.
आपण ते फिनेल वगैरे वापरत नव्हतो का पहिलं,
फेनेल टाईप
हां, एक नंबर.
तशा टाईपचं.
त्या पद्धतीने हा बिलिंग सेक्शन आहे, हा पूर्ण इथं बिलिंग केलं जातं बाकी ऑर्डर्स वगैरे आल्यानंतर. आणि हा सेक्शन इकडचा आहे, ह्या पद्धतीचा कुंड्या वगैरे तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि ह्या मला वाटतं सगळ्या बिया पण आहेत, वांग्याच्या म्हणा किंवा गवारी म्हणा, हे सगळे छोटे छोटे पॅकेट्स आहेत हे ह्या पद्धतीने.
हो
हे बीटरूटचं पण हे आहे का? हे कितीला आहे पॅकेट?
30-40
30-40 रुपयाला आहे. बीटरूट एका कुंडीत पण लावू शकतो आपण.
बेड करायचा.
कुंड्यात ज्याला म्हणजे घरगुती बाबा लावायचं आहे, ज्याला garden, हां, किचन garden, किचन गार्डनसाठी हा एक आहे 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, काही कॉस्टली नाही आहे.
किचन garden. किचन गार्डनसाठी लावतो.
दादा जाता जाता भेटले तर म्हटलं हे ब्लॉगमध्ये घ्यावं आज, कारण की यांनी साथी घेतल्या. आपण पण साथी गाडीचा प्लॅन केलेला होता, फक्त पासिंगसाठी आणि थोडंसं पॉवरसाठी. दादांचं लोकलचं काम आहे, पाण्याचंच आहे ना काम, बाकी डिस्ट्रीब्युटरचं, हां, कोको कोलाचं डिस्ट्रीब्युटर आहे.
डिस्ट्रीब्युटर आहे कोको कोलाचा.
तर ह्यांचा साधारणतः 1 टन माल आहे, 800 1 टन. आणि मी घाटातनं आलो, घाटातनं सुन गाडी एकदम मस्त सुपर आली 1 टनाला, म्हणून दादांना पुढं थांबवलं. तर त्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेतला आपण, तो इन्स्टाला टाकणार आहे. अशोक लेलँड असो, टाटा असो, जे चांगलं आहे त्याचं कौतुक करणारच, आणि जर प्रॉब्लेम असेल तोही सांगणारच, त्याबद्दल काय नाही आहे. पण गाडी मला हे खरोखर मनापासून आवडलेलीच होती, त्यांनी ज्या बेसमध्ये काढलेली होती. तर बघूया आता, ही गाडी नवीन आहे, आता याचा परफॉर्मन्स आणि काय काय पुढं पुढं कळणार आहे, त्या पद्धतीने कळेल. दादा thank you बरं का.
आणि निश्चित आपण कळवू, निश्चित आपण कळवू तुम्हाला.
हां, ओके ओके, thank you दादा. चला,
Thank you.
घाट आहे, अमिनी घाट मार्गे कोकरूड आणि कोकरूडवरनं शेडगेवाडी मार्गे Karad ला जायचं आहे आपलं. नंतर मग आपली कामाची सुरुवात होईल. काम म्हणजे आपलं घरचंच काम झालेलं आहे, आता काय कुठलंही भाडं आलं किंवा काय आलं, काम आलं तर प्लॅनिंग चालू. पावसाळ्यात खूप मजा येते बरं का ह्या भागातनं जायला. आपण दुपारी पोचलो आणि ह्याला रेडियम स्टिकर लावायचं राहिलेलं होतं, कारण की 31ला खूप गडबडीत पासिंग झालेलं होतं. त्यामुळं निवान मोटर्सचे दादा आले डायरेक्ट रेडियम चिटकवाला. त्यांनी मला कॉल केला, म्हटले ठीक आहे रेडियम लावायचं आहे, मी तिथे येतो. गाडी आपण इकडे पार्किंगमध्येच लावलेली आहे. तर डोअर टू डोअर सर्व्हिस आहे, एक नंबर. काय होतं कधी कधी जर तुम्ही रेडियम नाही लावलं तर RTO, police किंवा ट्रॅफिकवाला थांबवू शकतो, कारण की तो नंबर चेक केल्यानंतर कळेल पासिंग झाल्या गाडी, पण पासिंग नाही म्हणून मग तुम्हाला थांबावं लागेल. ठीक आहे, आता आपल्याला तर काय हौदा बांधायचा आहे, हौदा बांधल्यानंतर मग काय अडचणच नाही, कारण की फ्रंटला पण रेड कलरचं लागतं आणि साईडला कसं जरा राईट लाईट रिफ्लेक्ट होते.